छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव विभागातर्फे हडको एन 12 स्वामी विवेकानंद नगर येथील पार्किंगच्या जागेतील अनधिकृत बांधकाम निष्कासित करण्यात आले आहे. आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार अतिक्रमण हटाव विभागाच्या वतीने शहरातील प्रत्येक चौकात वर्दळीच्या ठिकाणी आणि पार्किंगच्या जागेत असलेले अतिक्रमणे काढण्याची मोहीम सुरू आहे. या अंतर्गत आज पार्किंगच्या जागेतील बांधकाम निष्कासित करण्यात आले. या ठिकाणी पार्किंगची जागा असल्याने हा भाग वर्दळीचा असल्याने या ठिकाणी अपघात होत होते. याबाबत स्थानिक नागरिकांनी प्रशासक यांच्याकडे लेखी तक्रार दिली होती. त्यानुसार अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांच्या आदेशानुसार 8 दिवस अगोदरच या ठिकाणी स्थळ पाहणी करण्यात आली होती आणि संबंधित नागरिकांना अतिक्रमण काढण्याबाबत सूचना दिल्या होत्या. मात्र हॉटेल चालकांनी या सूचनांचे पालन न केल्याने ही कारवाई करण्यात आली आहे. तसेच हॉटेलचे पूर्ण अतिक्रमण काढण्यात आले असून किरकोळ साहित्य जप्त करण्यात आले आहे, अशी माहिती महानगरपालिका अतिक्रमण विभागाच्या वतीने देण्यात आली आहे.